नमस्कार, जय ज्योती जय क्रांती. मी Madhuri khairnar आपणासमोर एक नवीन विषय घेऊन येत आहे. बघा, जागतिकीकरणामुळे जग जवळ येत आहे आणि जग हा विज्ञानाचा दृष्टिकोन घेऊन कार्यरत असताना भारतात मात्र अंधश्रद्धेने अनेक बळी पडत आहेत. हे आपल्यासाठी एक दुर्दैवच आहे. ही अंधश्रद्धा ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात वाढत आहे, त्यामुळे हजारो बळी पडत आहेत. अंधश्रद्धा भाग एक या विषयावर आपण बोलणार आहोत. मंडळी, अंधश्रद्धा म्हणजे नेमके काय, कोणत्या गोष्टीला अंधश्रद्धा म्हटले जाते आणि श्रद्धा अंधश्रद्धा हे कसे ओळखावे? अंध म्हणजे ज्याला दिसत नाही तो, श्रद्धा म्हणजे विश्वास, असा साधा सरळ सोपा अर्थ आहे. तो जोडल्यामुळे आंधळा विश्वास म्हणजेच अंधश्रद्धा होय. अंधश्रद्धा काय आहे, अंधश्रद्धा कशाला म्हणावे आणि अंधश्रद्धेचा मळप कशा पद्धतीने दूर करायचा या संदर्भातही आपण जाणून घेणार आहोत. आंधळेपणाने एखादी गोष्ट स्वीकारणे यास अंधश्रद्धा असे म्हटले जाते. एखाद्या परंपरागत चालत आलेल्या वाईट रूढी रीती रिवाज गोष्टींवर खात्री न करून घेता ठेवलेला विश्वास म्हणजेच अंधश्रद्धा. अंधश्रद्धा म्हणजे बुवाबाजी करणे, फसवणे, तसेच जे वास्तव नाही ते वास्तव आहे असे भासवणे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात खूप फरक आहे. अंधश्रद्धा आंधळी असते तर श्रद्धा ही डोळस असते. अंधश्रद्धेचे विविध प्रकार आहेत. काळी जादू, तंत्रमंत्र, जादूटोणा, नरबळी, नजरटोक, तसेच भूत प्रेत पिशाच या संबंधित अंधविश्वा अंधविश्वास अफवा पसरवणे व कृती करणे, तसेच या कृतींचाही प्राणी जीवनावर विपरीत परिणाम होतो. अनिष्ट व अघोरी प्रथा, जादूटोणा इत्यादींमुळे तसेच भोंदूबाबा यांच्याकडून समाजातील सामान्य जनतेचे मानसिक, शारीरिक आणि आर्थिक नुकसान होत आहे व शोषण होण्याच्या घटना फार घडत आहेत. जादूटोणा करणाऱ्या व्यक्ती भोंदूबाबा आपल्याकडे अद्भुत व चमत्कारी उपाय किंवा शक्ती असल्याचा खोटा दावा करत आहेत. त्यामुळे समाजामध्ये विघातक व नुकसानकारक कृत्यांमुळे समाजाची घडी विस्कटली जात आहे. वैद्यकीय उपचार घेणारी व्यक्ती या अंधविश्वासामुळे व अज्ञानामुळे अशा भोंदूबाबा आणि जादूटोणा करणाऱ्या व्यक्तींचा आश्रय घेताना दिसत आहेत. जादूटोणा व भोंदूबाबा यांच्या कारस्थानांना बळी पडणाऱ्या सामान्य जनतेला वाचवणे गरजेचे आहे. या अघोरी प्रथा यांचा प्रसार रोखण्यासाठी कठोर सामाजिक व कायदेविषयक उपाययोजना करणे शासनाला अत्यावश्यक झाले आहे. अंधश्रद्धा निर्मूलन ही काळाची गरज आहे. मुले होण्यासाठी नवस करणे, लिंबू मिरची दारावर व इतर ठिकाणी लावणे, अमावस्येला बाहेर न पडणे, मांजर आडवी गेली की मागे फिरणे, तसेच ग्रहणांमध्ये काम न करणे, अशा मूर्खपणाच्या गोष्टी आपण रोज करतो किंवा बघूनही उदासीन होत असतो. हीच खरी चूक आपली आहे. सत्याला पाळणे व वैज्ञानिक दृष्टिकोन अवलंबणे ही या आजच्या काळाची गरज आहे. अंधश्रद्धा ही केवळ अशिक्षित किंवा अल्पशिक्षितांमध्येच दिसून येते असे नाही, तर उच्च शिक्षित व स्वतःला विज्ञान विज्ञानिष्ठ म्हणवणारी कित्येक माणसे ही अंधश्रद्धेला कवटाळून बसलेली दिसतात. अजूनही आपला प्रगत समाज अंधश्रद्धेच्या जाळ्यामध्ये अडकलेला आहे. निवडणुकीचा अर्ज भरणे, नवीन चित्रपटाची सुरुवात शुभमुहूर्त पाहूनच केलेली आढळते. विज्ञानाच्या युगामध्ये ही श्रद्धाळू मंडळी बुवांच्या चमत्कारांवर विश्वास ठेवतातच कसा हे काही कळत नाही. भारतामध्ये पूर्वीपासून अंधश्रद्धा निर्मूलन ही चळवळ चालूच आहे. संत तुकोबा, संत गाडगेबाबा या दोघांनी अंधश्रद्धेवर कडाडून हल्ला केला. भारतामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाची परंपरा फार प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे. मध्ययुगीन महाराष्ट्रात पहिले महत्वाचे प्रबोधन म्हणून संतांच्या अंधश्रद्धा निर्मूलन कार्याकडे आपल्याला बघावे लागते. बाराव्या तेराव्या शतकातील मराठी संतांनी केलेली धर्मचिकित्सा व अंधश्रद्धा विरोधी केलेली जागृती हा अंधश्रद्धा निर्मूलनाचा पहिला पाया किंवा पहिला प्रयत्न आहे. अज्ञानी समाजाला ज्ञानाकडे घेऊन जाणे ही अंधश्रद्धा निर्मूलनाची पहिली पायरी आहे. असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचा जीव, असा परखड प्रश्न संत गाडगे बाबा यांनी कीर्तनातून जनतेला उभा केला. महात्मा फुले यांनी शिक्षणाचा प्रसार करून तत्कालीन परिस्थितीमध्ये अंधश्रद्धेच्या दरीत लोटला गेलेला समाजाला बाहेर काढून शिक्षित केले. सध्या धर्माच्या नावावर माजणारे अवडंबर दिवसेंदिवस वाढतच जाताना दिसत आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगला तरच आपण विकसित होऊ शकतो, असं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कल आहे. धर्माच्या नावाखाली चालणाऱ्या विविध गोष्टींकडे चिकित्सक नजरेने बघायला हवे. नवस सायास करून मुलं होत असती तर लग्न करायची गरज काय, असे गाडगे बाबा व तुकोबा म्हणतात. तुकाराम, फुले, शाहू, आंबेडकर, गाडगेबाबा यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाच्या चळवळीमागचा इतका भक्कम पाया घालून दिला आहे. महामानवांचे विचार प्रत्यक्षात यावे हाच यामागचा उद्देश आहे. ग्रह, तारे, ग्रहण या सर्वांविषयीची शास्त्रोक्त माहिती आज विज्ञानाने आपणाला उपलब्ध करून दिलेली आहे. आज ग्रहणाविषयीच्या अनेक कल्पना आपण अंधश्रद्धेने अंधश्रद्धेने जोपासत असतो. समाजातील अज्ञानाचा फायदा घेऊन विघातक वृत्तीकडून होणारे शोषण थांबविण्यासाठी महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेरा साली कठोर कायदा केला आहे. याचे संक्षिप्त नाव महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध कायदा दोन हजार तेरा असे आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्री डॉक्टर नरेंद्र दाभोलकर व इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे शासनाला हा कायदा करावा लागला. अशा या अंधश्रद्धेच्या विळख्यातून समाजाला बाहेर काढण्यासाठी आयुष्य वेचलेल्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावे पोहोचवण्याची गरज आहे. आधुनिक महाराष्ट्रात प्रबोधने आणि परिवर्तन ही उद्दिष्टे डोळ्यांसमोर ठेवून ज्या चळवळी चालू आहेत त्यापैकी.